मित्रांनो, मी आलेलो आहे माझ्या मित्राच्या शेतात. बघू शकता, बघा मित्रांनो, इथं सुरू झालेलं आहे माळव. हे येल आहे काकडीचा. हे बघा मित्रांनो, इथं सुरू होत आहेत कांदे. तर हे कांद्याचं वाकण आहे आणि हे कशाचे झाड आहेत मला देखील माहीत माहीत नाहीत. माझा मित्र घेऊन जात आहे छेड्या. या गव्हाची जात आहे गुजराती. आणि गव्हाच्या रानात जर तुम्हाला यायचं असेल तर फोटो काढू नका, डायरेक्ट व्हिडिओ काढा. माझा मित्र मित्रांनो आता छेड्या जोडत आहे. तर इकडं पिंकलर लावायचे आहेत. हरभऱ्याच्या झाडांना घाटे लागत आहेत, फुलं लागत आहेत, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आम्ही सगळे जे पिंकलर आहेत सेटअप केलेले आहेत. रोह्याने हरभरे खालेला आहे, बघू शकता. आता आम्ही निघालेलो आहे या कड्याला लाकडं तोडण्यासाठी. अशा घनदाट जंगलामध्ये आलेलो आहे मित्रांनो आम्ही दोघ जण. मित्रांनो, आता मी लाकडं तोडून निघालेलो आहे जंगलाच्या बाहेर. तुम्ही गहू बघून झाले असाल फिदा. याला लागलेले आहेत भरपूर असे जांब. अशी विहीर आहे आणि विहिरीचं पाणी फार खाली आहे मित्रांनो, फार सुंदर दिसत आहे. तर या बैलाचं नाव आहे सोम्या, तर याचं नाव आहे राजा आणि हे आहे इकडं त्यांचं घर. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी आलेलो आहे माझ्या मित्राच्या शेतात. तर माझ्या पाठीमागे पिंकलर लावलेले आहेत भिजवण्यासाठी रान. तर तुम्हाला सर्व काही शेत मी फिरून दाखवणार आहे. गहू देखील आहे या शेतामध्ये, हरभरा आहे, त्याच्यानंतर टाळक्या आहे आणि माळवं देखील लावलेलं आहे. सर्व काही दाखवतो, चला. हे बघा मित्रांनो, पिंकलरचं पाणी कसं आहे आणि इथं पिंकलर लावलेले आहे तर रान भिजवण्यासाठी. एकच नंबर दिसत आहे मित्रांनो, बघू शकता. बघा मित्रांनो, तर इथं बघा मित्रांनो, इथं सुरू झालेलं आहे माळवं, म्हणजेच हे वाकण आहे इथं आणि याच्यामध्ये माळवं लावलेलं आहे. इथं बघा ह्या मिरच्या आहेत, त्याच्यानंतर हे टमाटे आहेत आणि हे येल आहे काकडीचा, तर याला फुलं लागत आहेत. आणि इकडं वांगे आहेत मित्रांनो, बघू शकता. असं वांग्याचे एक तास लावलेला आहे, मिरच्याचे दोन तास, टमाट्याचे एक तास लावलेला आहे. आणि हे जे काकडीचे येल आहेत तर अंतरा अंतरावरती लावलेले आहेत, हात हात लांब. आणि इकडे बघा, इकडे कांदे लसूण लावलेले आहेत. हे बघा मित्रांनो, इथं सुरू होत आहेत कांदे. तर हे कांद्याचं वाकण आहे आणि याच्या बाजूला आहे लसणाचं वाकण. तर हे बघा, हे लसणाचं वाकण आहे मित्रांनो आणि मेथी सुद्धा लावलेली आहे. त्याच्यानंतर ही शेपू शेपू आहे. आणि हे कशाचे झाड आहेत मला देखील माहीत माहीत नाहीत. त्या तिकडं मुळा लावलेला आहे मित्रांनो. आणि इकडं बघा गहू, गहू आहे इकडं आणि इकडं हरभरा आहे. आणि ते बघा, ते माझा मित्र घेऊन जात आहे छेड्या, कारण की रान भिजवायचं आहे आता. बघू शकता तुम्ही गहू किती सुंदरपैकी दिसत आहे. कवळा लस गहू आहे आणि गव्हाला ओंब्या देखील आलेल्या आहेत. तर चला मी त्याच्याकडे जाणार आहे.
ती गव्हाची बॅग आहे.
तर मित्रांनो आता मी तुम्हाला या गव्हाची जात सांगणार आहे. तर या गव्हाची जात आहे गुजराती आणि हे आपल्या इकडे लावलेलं आहे, बघू शकता फार सुंदर दिसत आहे. आणि गव्हाच्या रानात जर तुम्हाला यायचं असेल तर फोटो काढू नका, डायरेक्ट व्हिडिओ काढा, कारण गव्हाच्या रानामध्ये फोटो पण सुंदर येतात आणि व्हिडिओ पण सुंदर येतात, म्हणूनच मी आलेलो आहे. तर हे बघा मित्रांनो, हे आहे माझा मित्र आणि हे बघू शकता हे आहे जवस. तर याची चटणी करून खातात, फार सुंदर लागते. याला फुलं आलेले आहेत आणि जवस हे जे झाड असते हे झाड देखील फार सुंदर दिसतंय. आणि हे बघा हे वाटाण्याचा येल आहे. त्याच्यानंतर ही बघा हे मोहरीचे झाड आहेत म्हणजे तिखीचे. तर ते बघा तिकडे गेलेलं आहे माझा मित्र. आणि हे बघा हे वाटाण्याचं झाड तुम्हाला
कृत्रिम बी आहे हे.
मित्रांनो याच्यामध्ये कोथिंबीर देखील आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता ही कोथिंबीर आहे, कोणी कोथिंबीर म्हणतंय आणि कोणी सांबार म्हणतंय.
जाताना क्लिप मार.
हो माझा मित्र जात आहे मित्रांनो छेड्या घेऊन. आणि हे बघू शकता हे हरभरा आहे, फार सुंदर असा हरभरा आहे आणि दाट दाट आहे. याच्यामध्ये तिख्यांचे झाडं निघलेले आहेत. त्याच्यानंतर कुठे कुठे टाळक्या लावलेल्या आहे, टाळक्या याच्यासाठीच लावलेले आहे यांनी की ढोरांना खायला होतं. यांचे बैल तुम्हाला दाखवायचे राहिलेले आहेत, तर बैल देखील दाखवून टाकतो. सध्या तर आम्ही फार दूर आलेलो आहे घराकडच्या घराकडून बैल घराकडती आहेत. घराकडे गेल्याच्या नंतर बैल दाखवतो मित्रांनो, टेन्शन घेऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला
करतो फक्त गहू मधात येईन.
तर माझा मित्र मित्रांनो आता छेड्या जोडत आहे. तर इकडं पिंकलर लावायचे आहेत. तर सध्या तर तिकडे आखाड्याकडे पिंकलर लावले होते. आणि छेडी बघा आता कसं जोडतात. ही छेडी काढली आणि खालची छेडी जोडलेली आहे आणि तिथं जोडायची आहे. मित्रांनो आता हे रान भिजवायचं आहे. तर पाणी ते तिथं एक आंब्यात झाड दिसत असेल तुम्हाला आणि तिथं पिंकलर सुरू आहे. तर ते पिंकलरने सुरुवातीला तुम्हाला दाखवलेले आहेत. इथं विहीर आहे या आंब्याच्या झाडापाशी आणि तिथून पाणी डायरेक्ट येणार आहे इथं हे रान भिजवायला. त्याच्यानंतर हे रान भिजवायला. आणि बघू शकता इकडे कडा आहे, एकच नंबर. मित्रांनो मी देखील या वावराने भरपूर हिंडत आहे हरभऱ्याच्या. तर तुम्हाला हरभर जे आहे तर एकदम झकासपैकी दाखवून टाकतो. बघून घ्या मित्रांनो कसं वातावरण झालेलं आहे हरभऱ्याच्या रानामुळं. आणि आजचं वातावरण देखील फार सुंदर आहे आणि जास्त ऊन असल्यामुळं रान भिजवायचं आहे. बघू शकता हरभरा फार सुंदर आहे.
तर मित्रांनो, हरभऱ्याच्या झाडांना घाटे लागत आहेत, फुलं लागत आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो, आम्ही सगळे जे पिंकलर आहेत सेटअप केलेले आहेत आणि थोडेसे राहिलेले आहेत. तर आता बघा कसे जोडत असतात पिंकलर, हे बघू शकता, असे जोडायचे आणि त्या तिकडे दोन राहिलेले आहेत ते देखील आणायचे आहेत. आणि नंतर आम्हाला जायचं आहे या कड्याला आणि कड्याला गेल्याच्या नंतर लाकडं आणायचे आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, इथं रोह्याने हरभरे खालेला आहे, बघू शकता, हे बघून घ्या. तर थोडासा धांबा खालेला आहे, तर तरी खूप खालेलं आहे मित्रांनो. डुकरान खालेला आहे का रोह्यान खालेला आहे माहीत नाही आपल्याला, मात्र खालेला आहे मित्रांनो. त्या तिथून आम्ही पिंकलर जोडलेले आहेत डायरेक्ट या इथरोक. आणि बघू शकता कसं शेत शिवार आहे, हिरवगार आहे. इकडं हरभरा आहे, इकडं पण हरभरा आहे, त्याच्या खालच्या रानात हरभरा आहे, त्याच्या खालच्या रानात हरभरा आहे आणि सुंदरच्या सुंदर हरभरा आहे. तर आता आम्ही निघालेलो आहे या कड्याला लाकडं तोडण्यासाठी. चला जाऊया तिकडे.
हे झालं ते असं शॉर्ट फर्स्ट.
हा, अशा घनदाट जंगलामध्ये आलेलो आहे मित्रांनो आम्ही दोघ जण आणि लाकडं तोडायचे आहेत. तर मित्रांनो, आता मी लाकडं तोडून निघालेलो आहे जंगलाच्या बाहेर. आता मित्रांनो तुम्हाला एकदम झकास गहू दाखवतो, बघा. हे बघा, असा गहू आहे एकच नंबर. आणि या गव्हाला येत आहेत ओंब्या आणि फार सुंदर असा गहू आहे. तुम्ही गहू बघून झाले असाल फिदा. इकडे बघा मित्रांनो, इकडे कांदे आहेत आणि लसूण देखील इकडेच आहे. इकडे बी कांदे आहेत आणि इकडे बी लसूणच आहे आणि संभार देखील आहे, आंबट चुका देखील आहे. दोन वाका नाहीत मित्रांनो, बघू शकता संभार कसा आहे. इथलचा संभार जास्तीत जास्त दाट आहे आणि फार सुंदर देखील आहे. याला फुलं येत आहेत. मित्राच्या वावरातील जांबाचं झाड आणि याला लागलेले आहेत भरपूर असे जांब, बघू शकता असे जांब आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे आखाड्याकडे. तर आखाडा त्या तिकडे आहे, इथून दिसत असेल तुम्हाला. आणि हे इथं आंब्याचं झाड आहे आणि या आंब्याच्या झाडाखाली ढोरं बांधत असतात. सध्या तर ढोरं चरण्यासाठी बांधलेले आहेत, म्हणजे बैल. आणि तुम्हाला आता विहीर दाखवतो. विहीर इथं आंब्याच्या झाडाखालीच आहे.
ही बघा मित्रांनो, ही आहे विहीर. तर बघू शकता अशी विहीर आहे आणि विहिरीचं पाणी फार खाली आहे मित्रांनो. विहिरीमध्ये आवाज घुमत आहे. ही इकडे मोटर आहे. तर मित्रांनो माझ्या मित्राचे बाबा आलेले आहेत आणि ते बांधत आहेत कारवड. कारवडीला बांधलेलं आहे. त्या तिकडे आहेत बैल आणि गाय आणि या इकडे कारवड आहे बघू शकता. आणि इथं झेंडूचे फुलं आहेत. झेंडूचे फुलं तुम्हाला दाखवतो, फार सुंदर दिसत आहेत. पिवळा झेंडू आहे, त्याच्यानंतर लाल झेंडू देखील आहे आणि फार सुंदर असे दिसत आहेत. त्या तिकडे देखील दोन झाड आहेत, हे बघू शकता, या इथं आणि या इथं, आणि इथलचा फार दाट आहे. हे बघा मित्रांनो, ही आहे तूर. तर तूर टाकलेली आहे कापून आणि ही कारवड तूर खाईल म्हणून इथं ठूत आहेत माझ्या मित्राचे बाबा. आणि इथं देखील आहे, ही कापून ठेवलेली आहे. त्या रानामध्ये कापायची तूर राहिलेली आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे यांचे बैल. हे आहेत मित्रांनो यांचे बैल. तर या बैलाचं नाव आहे सोम्या. तर बघू शकता असा बैल आहे दिसायला आणि याच्यापेक्षा सुंदर असा बैल इकडं उभा आहे. तर याचं नाव आहे राजा. फार सुंदर असा बैल आहे मित्रांनो, बघू शकता. जस काही नंदी बैलच आहे तसा बैल आहे आणि मान मा, मान देखील हलवत आहे नंदी बैलासारखी. तर मित्रांनो आता याच बैलाला बांधायचं आहे बदलून. तर सध्या तर सोम्याला बदलून बांधायचं आहे. यांचं नाव सोम्या आहे आणि त्याचं राजा. ते मला फार आवडतंय बैल, हे देखील आवडतंय, मात्र तितकं नाही. ही बघा मित्रांनो, ही आहे यांची गाय आणि गाय फार हुशार आहे, फार गरीब आहे आणि यांच्या फार लाडाची गाय आहे. आणि यांनी कापून टाकलेली तूर इथे आहे बघू शकता. म्हणजे जमा करायची राहिलेली आहे मित्रांनो, तरी देखील यांनी थोडी थोडी जमा केलेली आहे कुठं कुठं. ही आहे मित्रांनो माझ्या मित्राची कारवड. तर बघू शकता फुसफुस करत आहे. आणि इकडे बघू शकता इकडे तूर आहे, या तुरीला शेंगा लागलेल्या आहेत. त्याच्यानंतर हे बघा हे हरभरा आहे या तुरीच्या रानात. आणि इथं बघा मित्रांनो, इथं आहेत तिख्यांचे फुलं. तर याला कोणी मोहरी म्हणते, कोणी तिख्या म्हणते. फार सुंदर असे दिसतात, बघू शकता. याला भाजीमध्ये टाकत असतात याच्या फळाला म्हणजे बियाला. या रानामध्ये मित्रांनो टाळक्या आणि हरभरा मिक्स मध्ये आहे. आणि सुरुवातीला मी पिंकलर दाखवले होते तुम्हाला, ते या इथं आहेत बघू शकता, ते तिथं सुरू आहेत. तर मित्रांनो तुम्हाला भरपूर अशा गोष्टी मी आता दाखवलेल्या आहेत. तर आता टाळक्या तुम्हाला दाखवायचा राहिलेला आहे. चला तिकडे जातो आणि यांचं घर देखील दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, हे आहे टाळक्या आणि टाळक्या तर सर्वात सुंदर आहे बघू शकता, फार म्हणजे फार सुंदर. आणि खालून असा आहे आणि वरून असा आहे.
आणि हे टाळक्या यांनी यांच्या अ, ढोरासाठी देखील लावलेलं आहे, म्हणजे बैलांसाठी आणि जेवारीसाठी देखील लावलेलं आहे. हे आहे लिंबोणीचं झाड आणि हे बघू शकता, हे मोगरा आहे आणि हे आहे इकडं त्यांचं घर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथे स्किप करूयात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.